तुमच्याकडे जर मक्याचं एक कणीस आणि कोबी असेल तर हा झटपट नाश्ता तुम्ही मुलांना तयार करून देऊ शकता. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Recipes मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्ये मक्याचे दाणे घेतलेले आहेत. 1.5 कप हे मक्याचे दाणे आहेत आणि ते कच्चे दाणे आहेत, ह्याला बॉईल वगैरे केलेलं नाही आहे. हे कच्चे दाणेच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. वाटताना त्याला आपल्याला थोडंसं रवाळ वाटायचं आहे, जास्त पेस्ट करायची नाही आहे. मिक्सिंग बाउलमध्ये आपण ह्याला काढून घेऊया. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोबी. तर इथे मी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे 2 कप. थोडासा उभा कोबी चिरायचा आहे आपल्याला या पद्धतीने. त्यानंतर इथे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट माझ्याकडे आहे, त्यामुळे अर्धा चमचा आलं पेस्ट, अर्धा चमचा लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा आपल्याला मिरचीची पेस्ट यामध्ये घालायची आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, हिंग घातलेला आहे 2 चिमूटभर. यानंतर थोडीशी हळद घालायची आहे अर्धा टीस्पून. यानंतर अर्धा चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं सगळं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मग मसाले सर्व ठिकाणी व्यवस्थित लागतात. हे एकजीव करून झालेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर इथे मी पाव कप बेसन घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तर इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे तांदळाचं पीठ इथे वापरायचं आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं की आपलं हे पीठ जे आहे ते आता तयार झालेलं आहे. यामध्ये कुठेही पाणी वगैरे वापरायचं नाही आहे आपल्याला. इथे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, 1 पळी तेल घातलेलं आहे. थोडंसं पीठ आपण काढून घ्यायचं आहे आणि त्याचा असा गोळा तयार करायचा. थोडासा हाताने आपल्याला प्रेस करायचं, जास्त प्रेस करायचं नाही आहे आणि असंच ह्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. अलगद हाताने ह्याला थोडंसं प्रेस करायचं. अशा ह्या टिक्की ज्या आहेत त्या तयार करून दोन्ही साईडने अगदी तांबूस रंग येईपर्यंत चांगलं खरपूस आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे 2 मिनिटांनंतर हे उलट केलेलं आहे आणि आता याला चांगलं आपण खरपूस तळून घेऊया. दोन्ही साईड चांगल्या क्रिस्पी तयार करून घ्यायच्या आहेत की आपला झटपट नाश्ता तयार होईल किंवा मुलांना मधल्या वेळेसाठी भूक लागते त्यांना त्यावेळेला तुम्ही हे झटपट तयार करून देऊ शकता किंवा तुमच्याकडे छोटीशी पार्टी असेल तर त्यामध्ये तुम्ही स्टार्टर म्हणून ह्याला तयार करून घेऊ शकता. मस्त असा पटकन तयार होणारा नाश्ता आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, दोन्ही साईडने मी ह्याला चांगलं कुरकुरीत तयार करून घेतलेलं आहे. मुलांना टिफिनला देखील तुम्ही देऊ शकता. तर याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व टिक्की तयार करून घेते. बघा, मस्त अशा कुरकुरीत टिक्की तयार होतात.
चला तर मग इथे प्लेटमध्ये मी ह्या सर्व टिक्की काढून घेतलेल्या आहेत. बघा, मस्त अशा वरून कुरकुरीत तयार झालेल्या आहेत, खायलाही खूप छान वाटतं. सॉससोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.